या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
श्री शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर येथे राजमाता जिजाऊ महिला अभ्यास केंद्राअंतर्गत मी राजमाता जिजाऊ बोलते हा एकपात्री नाट्यप्रयोग राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एम बी वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष प्रतिनिधी प्राध्यापक व्ही बी कुलकर्णी हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध कवयित्री व एकपात्री नाट्य कलाकार प्राध्यापक वैशाली हेमंत सावंत यांनी हा नाट्यप्रयोग सादर केलाय. यामध्ये त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्याप्रमाणे वेशभूषा करून आपल्या उत्कृष्ट संवाद व अभियानातून जिजाऊंचे विचार व कार्य महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसमोर मांडले व जिजाऊ आणि शिवबा यांचा केवळ जयघोष न करता त्यांच्या विचारांना आचरणात आणणं ही आजच्या काळाची गरज आहे. तसेच जिजाऊंच्या उत्तम संस्कारातून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे असे विचार त्यांनी आपल्या एकपात्री नाट्यप्रयोगातून मांडले आहेत. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एम बी वाघमारे यांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने आजच्या आधुनिक युगातही राजमाता जिजाऊचे विचार व कार्य आपल्या तरुण पिढीला प्रेरणादायी व कृतिशील बनवू शकतात. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनिशा दुराफे यांनी केले तर आभार प्राध्यापक जावेद शेख यांनी व्यक्त केलेत. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महाविद्यालयातील राजमाता जिजाऊ महिला अभ्यास केंद्र या विभागातील संचालिका प्राध्यापक डॉक्टर सुप्रिया काळे व सदस्य प्राध्यापक जावेद शेख, प्राध्यापक अनिशा दुराफे, प्राध्यापक गौरी शेटे व प्राध्यापक ऋतुजा तांबोळी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
दिमागात डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आज या भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये ज्या ठिकाणी माझ्या शिवबांचा जन्म झाला, या स्वातंत्र्याची पवित्र माती आमच्या मस्तकावर लावण्याचं भाग्य पुन्हा एकदा आम्हाला मिळालं, ही या जगदंबेचीच कृपा. खरं तर आमचं येणं इथं का झालं असावं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच पडला असेल. महाविद्यालयामध्ये सरस्वतीच्या दालनामध्ये पवित्र शिक्षण घेण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. महाविद्यालयामध्ये तुमच्या स्नेहसंमेलन होतात आणि बऱ्याच वेळा मी ऐकलं, आमचा जयघोष झालेला, शिवबांच्या नावाचा जयघोष झालेला, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी यावंसं वाटलं. मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाला, का बरं आजची माता सक्षम नाही का शिवबाला जन्म देण्यासाठी, त्याला वाढवण्यासाठी, त्याला मोठा करण्यासाठी? आज कोणत्याही शिवबाला असं वाटत नाही का की आपणही बालशोभा व्हावं, आपणही शिवबा होऊन स्वराज्याचं एक नवीन स्वप्न सर्वांसमोर ठेवावं, आणि म्हणून आम्ही आलो. खरं तर ही भूमीच मुळात पवित्र आहे. या भूमीमध्ये पुन्हा यायला मिळणं हे आमचं भाग्यच आम्ही समजतो. आज आमची कथा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. खरं तर सिंदखेड राजा या सुंदर अशा गावामध्ये लखोजी जाधव आणि म्हाळसाराणी यांच्या पोटी आमचा जन्म झाला. आणि आमचा जन्म झाला आणि दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, गुढ्या तोरणं उभी केली. खरं सांगायचं तर चार भावंडावरचं अपत्य कन्या म्हणून लाभलेलं. पण त्या काळातही पंधराव्या शतकातील बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली आमचा जन्म झाला. त्या काळातही मुलीच्या जन्माचं स्वागत हसून केलं सांगत हसून केलं जात होतं, एवढंच सांगायचं आम्हाला. आणि मग आमच्या आबांना कोण आनंद झालेला. आमच्या आबांनी, आमच्या आबासाहेबांनी आम्हाला एक मुलगी म्हणून कधीच वाढवलं नाही. मुलग्याला किंवा मुलाला ज्या ज्या शिक्षणाची गरज असते ते ते सर्व शिक्षण आम्हाला दिलं. मग युद्धकला असेल, अनेक खेळ. आमचं बालपण कसं होतं, सरदारांच्या एवढ्या घरामध्ये चाललेल्याच असायच्या. तंठ बकेरे जनतेची गाणी असं होतं आमचं बालपण. तलवारीच्या खणखणामध्येच आम्ही लहानाच्या मोठ्या झालो. तुम्हाला सांगायला हरकत नाही, त्या वयामध्ये सातशे मुलींची एक फौज आम्ही तयार केली होती. पहाटे पहाटे आम्ही अशा रपेट मारायला जायचो तर गावकुसातल्या बायका काही कौतुकानं बघायच्या आणि बोटं मोडायच्या आणि काही दुसऱ्या अर्थाने बोटं मोडायच्या, म्हणायच्या काय बाई कसं होणार या पोरींचं. पण आम्ही ठरवलेलं होतं. मला स्वतः.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.